नमस्कार, आजच्या सत्य घटनेमध्ये तुमचं स्वागत आहे. परंतु सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. होणाऱ्या नवरीची काकू आहे या नात्याने त्या महिलेनं आपल्या माहेरच्या लोकांना निमंत्रण दिलं. यासोबतच तिने आपल्या लग्नापूर्वीचा प्रियकर असलेल्या तरुणाला सुद्धा फोन करून लग्नाला येण्यासाठी निमंत्रण दिलं होतं. आजकाल लोकांची कोणत्याही वेळी कुठल्याही ठिकाणी शरीराची वासना जागी होते, हे नक्कीच दुर्दैव आहे. म्हणजे अनैतिक संबंधातून काय घडतं हे विचार करून सुद्धा डोकं चक्रावतं. पण अनैतिक संबंध कितीही लपून करा, एक ना एक दिवस कारभार समोर येतच असतो. ही दगडावरची पांढरी रेष आहे. एक अशीच विचित्र पण अंगाला थरकाप उडवणारी घटना आहे. 3 मार्चला एका लग्नघरात घडलेला हा संपूर्ण प्रकार. 4 मार्चला मुलीचं लग्न होणार होतं आणि लग्नाच्या आदल्या दिवशीच या लग्नघराला माहितीचं स्वरूप आलं. कमलनगर येथे पवार गल्ली भागातून ही घटना समोर आलेली आहे. येथे एका परिवारातील 4 मार्चला लग्न समारंभ होतं आणि 3 मार्चला हळदीचा कार्यक्रम होता. एकीकडे लग्न तयारी धामधूम चालू असताना रात्री अंदाजे 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास याच लग्नघरातील पाहुण्यांनी व गावकऱ्यांनी उद्धव वय 26 या तरुणाला मध्यरात्री अतिशय बेरहमपणे मारहाण करण्यात आली, ज्यात उद्धवचा जागेवरच मृत्यू झाला. पण त्या तरुणाला गावकऱ्यांनी एवढ्या रागाच्या भरात येऊन मारहाण का केली असेल? कारण तो तरुण सुद्धा लग्नासाठीच आलेला होता. खरं तर त्या तरुणाने खूप मोठी चूक केली होती. पण त्यात खरंच तरुणाची चूक होती का नेमकी घडलं तरी काय? खरी माहिती अशी की उद्धव या तरुणाचं होणाऱ्या नववधूची काकू असलेली अनिता वय 27 या महिलेशी लग्नापूर्वी प्रेमसंबंध होते आणि आजही अनिता ही उद्धवसोबत विवाहबाह्य प्रेमसंबंधात आहे. तर पोलिसांना अशी माहिती मिळाली होती की नवरी मुलीची काकू या नात्याने अनिता हिने आपल्या माहेरच्या लोकांना वेगळं निमंत्रण दिलेलं होतं. त्याचप्रमाणे अनिता हिने आपल्या लग्नापूर्वीचा प्रेमी असलेला उद्धवला सुद्धा फोन करून लग्नासाठी येण्याचं निमंत्रण दिलं आणि उद्धव हा तरुण त्या लग्नघरातील एक दिवस आधीच म्हणजे हळदीच्या दिवशी आला होता. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे त्याच दिवशी 3 मार्चला हळदीच्या दिवशीच रात्री लग्नघरातील कुजबूज शांत झाली. याच गोष्टीचा फायदा घेत उद्धव या तरुणाने अनिताला कॉल केला आणि मला तुझ्याशी भेटायचं आहे असा हट्ट लावून धरला. आता कदाचित अनिता तिला नकार देता आला नसेल, कारण उद्धव हा तरुण फक्त अनिताच्या सांगण्यावरून लग्नाला आलेला होता. त्यावर अनिताने भेटण्यासाठी उद्धवला शेजारीच असलेल्या एका पत्र्याच्या बंद असलेल्या शेडमध्ये बोलावले आणि तेथे त्यांची भेट झाली.
पण हीच भेट त्या तरुणाच्या आयुष्यातील शेवटची भेट होती. कारण एवढ्या धामधूमच्या वातावरणात त्यांनी हा रिस्क घ्यायला नको होता. कारण जे नजरेत पडले आणि कहर झाला त्या ठिकाणी 8-10 जण गावातील तरुण उद्या लग्नाची तयारी करण्यात व्यस्त होते. उद्धव व अनिता यांच्यातील घडत असलेली हालचाल त्यांना कळाली होती. एवढ्या रात्री वहिनी गुपचूपपणे चालली तरी कुठे असा प्रश्न त्यांना पडला. त्यांना संशय आला. ते सर्व तरुण त्या पत्राच्या शेड असलेल्या ठिकाणी गेले. त्यांना माहीत होतं ते दोघेही या शेडमध्ये शिरलेले आहेत. त्यावेळी त्या तरुणांनी धीर घेतला. ते उद्धव या तरुणाची बाहेर येण्याची वाट पाहत होते. आतमध्ये उद्धव व अनिता मौजमजा करण्यात व्यस्त असतील, पण त्यांना काय कल्पना पुढच्या क्षणी आपल्यावर ही वाईट वेळ येणार आहे. ते बाहेर येताच रागाच्या भरात असलेल्या त्या तरुणांनी उद्धवला मारहाण करायला सुरुवात केली. हाणामारीच्या आवाजाने त्या ठिकाणी बरीच लोक जागे झाली. आता प्रकरण कमी होण्याऐवजी अधिकच गंभीर झालं. संतापात असलेले लोक ही उद्धवला मारहाण करत राहिले. मध्यरात्री या लग्नघरात गोंधळ उडाला. काही लोकांच्या मध्यस्थीने प्रकरण शांत करण्यात आलं, पण तोपर्यंत उद्धव हा तरुण गंभीर जखमी झालेला होता. पवार गल्ली भागातील असंख्य लोकांचा जमाव तिथे एकत्र झाला. मारहाणात जखमी झालेल्या उद्धवला घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. डोक्यावर जबरी मार असल्याने उद्धवची प्रकृती चिंताजनक होती. शेवटी त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळ असलेली काही लोक सांगतात की त्याला मारहाणीत डोक्यावर दुखापत झालेली होती. याचा अर्थ असा आहे की त्यावेळी कोणीतरी त्याच्या डोक्यात मारलं असेल आणि याच कारणाने त्याचा जीव गेला. पण महत्त्वाचं म्हणजे पोलिसांना फक्त एवढं सांगितलं गेलं की त्या ठिकाणी झाली मारहाण आणि त्यात उद्धव तरुणाचा मृत्यू झाला. पण आतली खरी गोष्ट काय आहे हे कोणीही सांगण्यास तयार नव्हतं. शेवटी पोलिसांनी उकरून काढलं आणि हे स्पष्ट केलं की प्रेमसंबंधातून घडलेली ही घटना आहे. मारहाण करणारे जे तरुण होते त्यांनासुद्धा अटक करण्यात आली. त्यातून एक तरुण मुलीचा भाऊ होता, तर बाकीचे त्याचे मित्रमंडळी होती. नंतर त्या महिलेची सुद्धा स्टेटमेंट घेण्यात आली, तर समजले की तो तरुणही लग्नासाठीच आलेला होता. अनिता या महिलेच्या माहेरगावचा तो तरुण होता आणि त्याच्याशी त्याचे प्रेमसंबंध होते. अशा प्रकारे प्रेम प्रकरणातून या घटनेला भयंकर वळण आलं. पण आता जे झालं ते झालं. त्या घरातील लग्न होणार होतं आणि आदल्याच दिवशी याच आनंदाच्या क्षणाला जणू मैतीचं स्वरूप आलं. ज्या मुलीचं लग्न होणार होतं त्या पालकावर किती वाईट वेळ आली असेल. या प्रकरणात मारहाण करण्याऐवजी काहीतरी तोडगा काढायला हवा होता, कारण मॅटर एवढं बिघडलं नसतं. कारण त्यात एकतर्फी चूक नव्हती, त्या महिलेची सुद्धा तेवढीच चुकी होती. दोघांच्या सहमतीने त्यांची भेट झालेली होती. किती लज्जास्पद गोष्ट आहे. नवऱ्या मुलीची काकू असून सुद्धा आपण नेमकी अशा वेळी काय करत आहोत याचं भान विसरली. पण ती बाई मात्र वाचली आणि संतप्त झालेल्या लोकांनी तरुणाचीच हत्या केली.
उद्धव हा अविवाहित तरुण होता. उद्धवच्या घरचे लोक सांगतात की तो आर्मीत भरती होण्यासाठी तयारी करत होता. 3 मार्चला अनिताच्या सांगण्यावरून तो या ठिकाणी गेला होता. तरुणाची एक चूक त्याच्या जीवाशी भेटली तर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. उद्धवच्या हत्येने त्या घरातील आक्रोश पाहता नक्कीच मन हेलावून जातं. लग्नासाठी गेला आणि परत आला तर जीवन संपवूनच. त्यात विशेष म्हणजे त्याला लग्नघरातील लोक हत्या कोणी केली हे सांगायला तयारच नव्हते. अशा बऱ्याचशा घटना आहेत ज्यात जमलेला जमाव एकाला मारहाण करतात आणि मारहाण करणारा कोणी एकजण नसतो आणि काही लोकांना तर घडलं काय याची कल्पनासुद्धा नसते. आपले लोक मारहाण करतात म्हणून ते लोक तिसऱ्या ठिकाणी जाऊन उठतात. त्यामुळे कोणीही ह्या हत्येची जबाबदारी घेत नाही, कारण गुन्हा दाखल करणार तरी कोणावर. मध्यंतरी अनैतिक प्रेमसंबंधातून घडलेल्या घटनांनी प्रसारमाध्यमात वावर घातला आहे. यात तरुण मुलं आणि विवाहित महिला त्यांचं अनैतिक प्रेम जणू समीकरण जुळलं आहे आणि त्यातूनच अशा भयंकर घटना आपल्या कानी पडत आहेत, ज्यातून हत्या, अपहरण, ब्लॅकमेल किंवा पळून जाणे असे भयंकर प्रकरण पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अनैतिक संबंध हे नक्कीच धोकादायक आहेत, याला आपण कदापि नाकारू शकत नाही. उद्धवसारखी वाईट वेळ आपल्यावरही येऊ शकते, त्यामुळे सावध राहा. महिला असो किंवा पुरुष, अनैतिक प्रेमसंबंधापासून लांब राहा असं आमचं मत आहे. खरंच अंगाला काटा आणणारी अशी घटना आहे. अनैतिक संबंधातून किती विचित्र व भयानक घटना घडत आहेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही घटना. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या Marathi चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.